नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाचं आलेलं 2 जुलै 2024 रोजीचं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पवित्र शिक्षक भरती टेट 2022 निवड यादीमधील इंग्रजी 1 ते 201 आणि मराठी 1 ते 56, हिंदी 1 ते 74, उर्दू 1 ते 13 मधील सर्व उमेदवार यांच्यासाठी आलेले हे अपडेट आहे. तर विषय आहे पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक भरती 2022. संदर्भ आहे पवित्र प्रणालीवरील 25/6/2024 रोजीच्या सूचना व प्राप्त याद्या संदर्भातलं. तर तुम्ही बघू शकता, पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक भरती 2022 अंतर्गत आपली निवड झालेली आहे, तरी पवित्र teacher recruitment without interview TET 2022 general merit list as per TET marks 25/6/2024 प्राप्त झालेले असून यामधील अनुक्रमांक 1 ते 201 इंग्रजी माध्यम व 1 ते 56 मराठी माध्यम, 1 ते 74 हिंदी माध्यम व 1 ते 13 उर्दू माध्यम उमेदवाराचे आवश्यक सर्व कागदपत्राच्या मूळ व साक्षांकित प्रतीसह सोमवार दिनांक 8 जुलै 2024 ते शुक्रवार 12 जुलै 2024 या कालावधीमध्ये सोबत जोडण्यात आलेल्या कृती आराखड्यातील नियोजनानुसार 10:30 वाजता, सकाळी 10:30 वाजता बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग प्राथमिक शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयातील सभागृह, त्रिवेणी संगम, मनपा शाळा, महादेव पालव मार्ग, करी, पूर्व मुंबई येथे स्वतः उपस्थित राहायचं आहे. तर आपण पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्रात नोंदवलेल्या सर्व माहितीची मूळ कागदपत्रे व सोबत देण्यात आलेल्या तपासणी सूचीप्रमाणे साक्षांकित प्रतीसह नियोजन वेळेत स्वतः उपस्थित राहून कागदपत्र पडताळणीबाबत कार्यवाही पूर्ण करून घ्यावयाची आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे 2 जुलै 2024 रोजीचं बृहन्मुंबई महानगरपालिका यांचं आलेलं अपडेट आहे. तर कृती आराखडा आहे, पडताळणीची सूची आहे, प्रतिज्ञापत्र आहे, स्वसाक्षांकनासाठीचं स्वघोषणापत्र आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग जे आहे तो उमेदवाराच्या कागदपत्राची पडताळणीचा कृती आराखडा अशा प्रकारे देण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, दिनांक 8 जुलै 2024 सकाळी 10:30 ते सायंकाळी 5:30पर्यंत निवड यादीत क्रमांक जे आहे ते हिंदीमध्ये 1 ते 25, 26 ते 50 आणि 51 ते 74, हॉल क्रमांक 1, 2, 3 देण्यात आलेले, ठिकाण देण्यात आलेले शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयातील सभागृह, त्रिवेणी संगम, मनपा शाळा, महादेव पालव मार्ग, करी, पूर्व मुंबई 400012 असा नंबर आहे. तर त्यानंतर मराठी उमेदवार जे आहे तर त्यांचे 1 ते 56पर्यंतचे उमेदवाराचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे 9 जुलै 2024.
उर्दू माध्यमातले जे उमेदवार आहेत त्यांचं 9 जुलै 2024ला 1 ते 13 उमेदवाराचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. इंग्रजीचे 1 ते 30 10 जुलै 2024, 11 जुलै 2023 आणि 12 जुलै 2023 अशा क्रमांकानुसार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर त्याची यादी पण लावण्यात आली, वेळ ठिकाण लावण्यात आलेलं आहे. बृहन्मुंबई शिक्षण विभागाअंतर्गत आलेलं हे अपडेट होतं. तर ज्या विद्यार्थ्यांनी बृहन्मुंबई महानगरपालिकेचा फॉर्म भरला होता तर त्यांच्यासाठी आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर ते हे PDF वाचण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, तिथून तुम्ही हे PDF download करून तिथून वाचू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक करा. माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.